महायुतीमध्ये सुद्धा तेच चाललेलं आहे आणि काँग्रेसवाल्यांनी सुद्धा MVA मध्ये माघार घेतली म्हणून असताना मिटले असं आपल्याला दिसतंय. म्हणून मी आपल्याला म्हणालो की त्या दोघांचं भांडण आहे, म्हणजे सेनेचं काम बीजेपी करत नाही, सॉरी काँग्रेस करत नाही आणि काँग्रेसचं काम शिवसेना करत नाही, अशी परिस्थिती आहे.
सर, महायुतीमध्ये पण असं
आणि आम्ही असणारा ते मध्यंतरी असणारा एक भूमिका अशी घेतलेली आहे आणि काँग्रेस पक्षाचं एका बाजूला शिवसेना आणि दुसऱ्या बाजूला NCP यांनी सँडविच केलेलं आहे. तेव्हा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आम्ही असणारा आवाहन करतोय की सप्टेंबरमध्ये विधानसभा आहे, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये विधानसभा आहे, त्या विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस एकत्र लढू शकते. तेव्हा नाराजी जी आहे ती आपण काढा, पण वंचितला मदत करा असं आम्ही आवाहन करतोय. राहिलं बीजेपीच्या आघाडीमधलं तर ते शेवटपर्यंत मिटेल असं मला वाटत नाहीये. 400+ हा फिगर असताना सगळेजण दबत होते, पण जे नवीन सर्वे आलेले आहेत त्या नव्या सर्वे रिपोर्टमध्ये बीजेपी 170च्या वरती जात नाहीये, की जे मी अगोदरपासून सांगत आलो होतो. आणि त्याच्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी आपल्याला जेवढ्या जागा जास्ती मिळून घेता येतील तेवढ्या घ्यायचं धोरण ठेवलेलं आहे.
सर, या निवडणुकीच्या तोंडावर 6 देशातून कांदा आयात केला जातो, ह्याच्यामागे काय असू शकतं?
मी अजून त्याच्यातला अभ्यास केला नाही, त्याच्यामुळे मला कॉमेंट करता येणार नाही.
सर, एक महत्त्वाचं तुम्ही विधान केलं, विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही आणि काँग्रेस एकत्र येऊ शकतो.
विधानसभेमध्ये
काही चर्चा झाली आधी का? काही आश्वासनं दिली गेली आहेत का?
बाकी स्ट्रॅटेजी ठरली होती आधी की या 6 मतदारसंघामध्ये लोकसभेला काँग्रेसला मदत केली जाईल किंवा त्या पाठिंब्यासंदर्भात तुम्ही बोलला होता. विधानसभेला मात्र एक वेगळं चित्र महाराष्ट्रात दिसतं.
ते मी असं विधानसभेमधलं मानतोय. फर्स्ट 2 फेज झाल्या, तिसरी फेज चालू झाली, चौथी फेज चालू होईल, पाचवी चालू होईल. काँग्रेस अक्षरशः काँग्रेसचे जे काही कार्यकर्त्यांची भेट होत असते त्यावेळेस ते व्यथित आहेत असं स्पष्टपणे त्या ठिकाणी दिसतंय. आणि त्यांच्या लीडरशिप म्हणजे स्टेट लिडरशिपवरती ते नाराज आहेत अशा रीतीने वक्तव्य खाजगीमध्ये ते करतात.
आणि म्हणून असताना आम्ही त्यांना असताना म्हणतोय की विधानसभेमध्ये आपण एकत्र बसून लढता येईल, तेव्हा आतापासूनच वंचित बरोबर आपण जुळायला सुरुवात करा अशी आम्ही त्यांना ऑफर दिली.
मग शिवसेनेसोबत पॅचअप का नाही करणार तुम्ही?
सर, महाविकास आघाडीमध्ये सर, महाविकास आघाडीचा जर घटक असेल काँग्रेस विधानसभेच्या वेळी, तेव्हा मग तुमचं गणित काय असेल?
ते म्हणून म्हटलं ना, आता काही ते राहील असं मला दिसत नाहीये. ज्या पद्धतीने असणारा वक्तव्य शिवसेनेकडून आणि काँग्रेस दोघांकडून झालेलं आहे, लोकसभेच्या तोंडावरती आपण वेगळी भूमिका घ्यावी आणि ती आपल्याला देशभर अडचणीत होईल, त्याच्यामुळे ते कॅरी ऑन करतात आहेत, पण विधानसभेमध्ये वेगळे होतील असं माझं म्हणणं आहे.
म्हणजे तुम्ही असं म्हणता का लोकसभेनंतर महाविकास आघाडीमध्ये फूट फूट पडेल?
फूट पडू शकते.
तिघेही वेगवेगळे लढतील एवढं मी आपल्याला सांगतो.
सर, दुसरीकडे महायुतीत देखील
जुन्या मित्राबरोबर जाण्याची काही शक्यता
हा, जर तुम्ही शिवसेनेसोबत पुन्हा पॅचअप करणार का तुम्ही?
ते पॉलिटिकली माझ्या अंदाजानं जे आहे ते आत्ता आपल्याला काही सांगता येत नाही आणि रूल आउटही करता येत नाही. आम्ही आत्ता असताना फक्त जे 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 काँग्रेसचे जिल्हा स्तरावरचे जे नेते आहेत आणि ते भेटतात आहेत आणि ते जे म्हणतात आहे त्यांना आम्ही असताना हे सांगतोय की विधानसभेमध्ये आपण एकत्र येऊन लढू शकतो.
सर, जी परिस्थिती महाविकास आघाडीमध्ये आहे तीच परिस्थिती महायुतीत पाहायला मिळते. जागा वाटपांचं सूत्र आता ऐन फॉर्म भरणं चालू झालेलं आहे, तरी नाशिकचा तिढा सुटत नाही किंवा 7 जागांचा तिढा सुटत नाही.
7 जागांचा तिढा सोडला नाही अजून.
म्हणजे काय सांगाल महायुतीत सुद्धा?
मुंबईचाही समावेश आहे त्यात.
ते मी पूर्वी कसं होतं की 400+ त्याच्यामुळे सगळे दबून होते. आता जसे नवीन सर्वे आलेले आहेत त्या नव्या सर्वेप्रमाणे बीजेपी कुठल्याही परिस्थितीमध्ये 200 पार करत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे त्या इंग्रजी फेसप्रमाणे पाऊंड ऑफ फ्लेश हे आपल्याला मिळालं पाहिजे या हेतूने एकनाथ शिंदे शिवसेना आणि अजित पवार NCP हे त्यांच्याकडे सीट्स मागतात आहेत आणि शिवसेना अशी, सॉरी बीजेपी अशी बघते की त्यांच्याकडून त्या सीट्स आम्ही काढून घेणार. अशा वादामध्ये त्यांची चर्चा अडकली अशी परिस्थिती आहे.
सध्या.